तर ये था खंडाळा घाट. खंडाळा घाट यामध्ये एक गुपित विशिष्ट रहस्य आहे. ते काय आहे ते पप्पा सांगतील. सांगा तुम्ही बॅकग्राऊंड आवाज.
या इथं एक मंदिर आहे एका धनगराचं. म्हणजे त्यांनी इंग्रजांना खंडाळा घाट बनवण्यासाठी रस्ता दाखवला. आणि इंग्रजांनी त्यांच्या भरोश्यावर तो रस्ता तयार केला आणि तयार झाल्यानंतर त्या इंग्रजांनी त्यांना विचारलं की तुझ्यामुळं हा रस्ता तयार झालाय, सांग आता तुला काय पाहिजे. तर ते धनगर म्हणाला की मला साहेब काही नको, मला माझा भारत स्वातंत्र्य करून द्या, तुम्ही इकडून निघून जावा. हे ऐकल्यानंतर त्या इंग्रजांना आला राग. त्या इंग्रजांनी त्या धनगराला तिथंच गोळ्या घातल्या. तर ते धनगरांचं मंदिर तुम्हाला समोर दाखवतो आता. त्या धनगरांचं नाव काय आहे ते पण तुम्हाला दाखवतो. त्यांच्यामुळं आज ड्रायव्हर लोकांना खंडाळा घाटातून मुंबई पुणे करता येते, नाहीतर ते नसते तर आज मुंबई आणि पुणे कनेक्ट झालंच नसतं.
मतलब मुंबई के चटोरे और पुणे की मिसल पाव कनेक्ट हुआ ही नहीं होता.
मुंबई का वड़ा पाव और पुणे का मिसल पाव कनेक्ट नहीं हुआ होता.
वडापाव और मिसल पाव. तर तुम्ही आता बघू शकता मंदिर किती लांब आहे अजून?
पुढे.
अच्छा. तर ब्लॉग चालू करण्याचं कारण काय मित्रांनो, तुम्ही काय नोटीस केलं हाय की नाही?
आज आहे भाऊबीज.
भाऊबीज तर आहेच.
हा.
तुम्ही काय नोटीस केलं आहे की नाही आमच्या व्हिडिओमध्ये?
मोबाईल नवीन आहे.
<laughs> क्लिअरिटी कशी?
क्लिअरिटी लय भारी.
आता ते आम्ही फिल्टर बिल्टर लावू म्हणजे आमची ओरिजिनॅलिटी <laughs> लपून जाईल. तर इथे हे सगळे झोपलेत. आज आमच्या हर्षदादाचा बर्थडे पण आहे.
हा, 23 ऑक्टोबर.
सगळ्यांनी विश करा.
हर्षद दादा, हॅपी बर्थडे टू you.
आज हर्षदादाचा बर्थडे. हर्षदादाला पळसदरी दर्शन झालेलं आहे. आणि भाऊबीज साठी तो चाललेला आहे मामाकडे. आम्ही पण चाललेलो आहे मामाकडे.
हो.
पप्पा पण चाललेत त्यांच्या मामाकडे.
हा. माझ्या बायकोचा बाप माझा मामा आहे, मामा. मामाची पोरगी केली मी.
आणि ते म्हणून इकडं झोपली वय.
हा, मामाची पोरगी माग आहे बघा.
अच्छा.
कशी बसली आहे मामाची पोरगी. घाटात लई ट्रॅफिक लागली बाबा आज. काय करायचं घाटात?
सगळे चाललेत ना आपापल्या भावाकडे, मामाकडे भाऊबीजसाठी पाच पाच भांडी घेऊन.
हो. भावीसाठी पाच पाच भांडी घेऊन. आता मंदिर येईल, मंदिर दाखवूया.
ओके. तर आता मंदिर आलेलं आहे. तर हे बघा.
बघा, हे आहे. इथं आता मी पैसे टाकतो. श्री स्वामी समर्थ.
बघितलं तुम्ही?
बघितलं मंदिर.
तर ये था रहस्य गुपित और कुछ कुछ.